नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार ही एक अशी विद्या आहे ज्यामुळं कोणाच्याही व्यक्तिमत्वाचा अभ्यास करता येतो. एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी प्रत्यक्ष भेट आवश्यक असते, कारण केवळ बाह्य निरीक्षणाने व्यक्तिमत्वाचा पूर्ण अंदाज येत नाही. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार नावाच्या पहिल्या अक्षरावरूनही व्यक्तिमत्वाचा काहीसा अंदाज बांधता येतो. आज आपण तुमच्या नावाच्या सुरुवातीच्या इंग्रजी अक्षरावरून तुमच्या व्यक्तिमत्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर यामधलं पहिलं अक्षर आहे ते म्हणजे ए. नंतर बघा, अ अक्षर असलेल्या व्यक्ती खूप मेहनती आणि संयमी असतात. यांच्याकडे आकर्षक व्यक्तिमत्व असतं आणि त्यांना स्वतःसारखे लोक जास्त आवडतात. तसंच परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्यात विलक्षण क्षमता असते. त्यांना वेगळ्या आणि अनोख्या गोष्टी आवडतात आणि ते स्वतःही गर्दीत वेगळं दिसावं अशी त्यांची इच्छा असते. करिअर आणि कामाकडं त्यांचं विशेष लक्ष असतं. प्रेमाच्या बाबतीत मात्र ते थोडेसे अलिप्त राहतात, पण ज्या लोकांवर प्रेम करतात त्यांच्याशी ते प्रामाणिक राहतात. स्वभावाने हे लोक धाडसी असतात, पण त्यांची रागावण्याची प्रवृत्ती ही तितकीच तीव्र असते. त्याच्यानंतर बी म्हणजेच ब या अक्षराने सुरू होणाऱ्या नावांचं लोक नवीन मार्ग शोधण्याचा सतत प्रयत्न करत असतात. तसंच त्यांना एकदा एकच ध्येय ठरवून त्यावर पुढं जाणं फारसं पसंत नसतं. हे लोक थोडेसे संकोची आणि अतिसंवेदनशील असतात. ते पटकन कोणाशी जुळवून घेत नाहीत आणि त्यांच्या आयुष्यातील बऱ्याच गोष्टी या गुप्त राहतात. अगदी त्यांच्या जवळच्या व्यक्तींनाही त्या माहिती नसतात. फारसे मित्र नसले तरी जे मित्र असतात त्यांच्याशी ते प्रामाणिक राहतात. प्रेमाच्या बाबतीत ते थोडे मोकळे असतात आणि भावना व्यक्त करण्यास मागे हटत नाहीत. तसंच या व्यक्ती मात्र यामुळं त्यांना काय होतं, प्रेमात फसवणूक होण्याची जास्त शक्यता असते. त्यानंतर सी नावाच्या अक्षरांनी सुरुवात होणारे लोक बघा, प्रत्येक क्षेत्रात हे सी नावाचे अक्षर असलेले लोक यश मिळवतात. त्यांचं कर्तव्य व्यक्तिमत्व आकर्षक असतं आणि त्यांना भाग्याची चांगली साथ लाभते. ते स्वतःला नेहमी व्यवस्थित आणि चांगले दिसण्यासाठी नेहमी प्रयत्न करतात. हे लोक दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होतात आणि मदतीसाठी नेहमी पुढे सरसावतात. प्रेमाच्या बाबतीत ते फारच भावनिक असतात आणि ज्या व्यक्तीवर ते प्रेम करतात तिच्यासोबत खूप जवळीक साधतात. जर त्यांच्या अपेक्षेप्रमाणे कोणी मिळालं नाही तर ते एकटे राहण्यातही समाधानी असतात.
यानंतर पुढचं अक्षर म्हणजे डी. डी अक्षराने सुरू असलेल्या नावाने व्यक्ती आयुष्यात खूप यश मिळवतात. जरी प्रारंभी काही अडथळे आले तरी पुढे जाऊन त्यांना भरभरून यश आणि आनंद मिळतो. हे लोक कोणाच्या म्हणण्यावर फारसा विश्वास ठेवत नाहीत आणि स्वतःच्या मनाने निर्णय घेतात. त्यांचं व्यक्तिमत्व जन्मतःच आकर्षक असतं, त्यामुळं त्यांना जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. हे लोक कोणाचीही मदत करण्यास सदैव तत्पर असतात. तसंच मग ती व्यक्ती बघा शत्रू असो किंवा मित्र, प्रेमाच्या बाबतीत ते खूप जिद्दी असतात आणि ज्यांना ते आवडतात त्यांच्यासोबत संबंध टिकवण्यासाठी ते काहीही करण्यास तयार असतात. यानंतर पुढचं अक्षर ते म्हणजे ई. ई नाव असलेले लोक स्पष्ट वक्ते आणि बिनधास्त स्वभावाचे असतात. त्यांना हसतं खेळतं जीवन जगणं आवडतं. त्यांचं राहणीमान व्यवस्थित आणि नीटनेटकं असतं. तसंच प्रेम किंवा प्रेमाच्या बाबतीत ते फारसे गंभीर नसतात, त्यामुळं त्यांचे नातेसंबंध तुटण्याचं प्रमाण हे जास्त असतं. हे लोक सुरुवातीला सहज कोणावरही आकर्षित होतात, पण ज्यांच्यावर खरोखरच प्रेम करतात त्यांच्याशी ते पूर्ण प्रामाणिक राहतात. त्याच्यानंतरचं जे शब्द आहे तो म्हणजे एफ. एफ या नावाचे लोक जबाबदार आणि संयमी असतात. त्यांना एकटं राहणं आवडतं आणि ते खूप भावूक असतात. हे लोक प्रत्येक गोष्टीत आत्मविश्वासाने वागतात आणि पैशाची बचत ही विचारपूर्वक करतात. त्यांचं जीवन अत्यंत संतुलित असतं. त्यांना प्रेमाला मोठं महत्त्व असतं आणि ते आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. त्यांचा स्वभाव हा अतिशय रोमॅन्टिक असा असतो. आणि त्याच्यानंतर जी. जी नाव असलेल्या व्यक्ती मदतीसाठी नेहमी पुढे असतात. कोणत्याही परिस्थितीत त्या स्वतःला सामावून घेतात. हे लोक प्रामाणिक आणि सरळमार्गी असतात. त्यांच्या स्वभावात चातुर्य असतं आणि ते कोणतीही गोष्ट शिकण्यास तत्पर असतात. प्रेमाच्या बाबतीत ते समजूतदार आणि संयमी असतात. कुणावरही विनाकारण खर्च करण्यापेक्षा ते नातेसंबंधांमध्ये स्थिरता ठेवण्यावर जास्त भर देतात. पुढचं अक्षर आहे ते म्हणजे एच. एच नावाच्या लोकांसाठी पैसा महत्त्वाचा असतो. ते आनंदी आणि मजेशीर स्वभावाचे असतात, त्यामुळं त्यांच्या आजूबाजूचं वातावरण नेहमी सकारात्मक राहतं. हे लोक दिलखुलास आणि मोठ्या मनाचे असतात. झटपट निर्णय घेण्याची त्यांची खासियत असते. तसंच हे लोक नेहमी मदतीसाठी कोणत्याही वेळी तयार असतात. प्रेम व्यक्त करण्यात ते संकोच करतात, पण एकदा प्रेम झाल्यावर पूर्ण निष्ठा ते ठेवत असतात. त्यानंतर पुढचं अक्षर आहे ते म्हणजे आय. आता बघा, आय नाव असलेले जे लोक आहेत ते कलात्मक आणि आकर्षक असतात. त्यांच्याकडे स्वाभाविक सुंदरता असते.
तसंच मात्र ते प्रसंगी आपले मत बदलण्यास मागेपुढे पाहत नाहीत. त्यांच्या आयुष्यात मोठ्या संधी येतात आणि ते यशस्वीसुद्धा होतात. तसंच जबाबदारीच्या बाबतीत ते पुढे असतात, पण अभ्यासामध्ये ते थोडे मागे राहू शकतात. पुढचं अक्षर आहे जे. हे लोक खूप आत्मविश्वासाने भरलेले असतात, धाडसी आणि आव्हानं स्वीकारणारे असतात. त्यांना नवीन गोष्टी शिकायला आवडतं आणि आयुष्यात काहीतरी मोठं करायची इच्छा यांची इच्छा खूप असते. समाजात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करायचं त्यांचं स्वप्न असतं. हे लोक मेहनती आणि ध्येयसिद्धी असतात. एकदा ठरवलं की ते काम पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाहीत. नेतृत्व गुण यांच्याकडे असतात आणि इतरांनासुद्धा हे खूप प्रेरणा देतात. मात्र बघा, कधीकधी हट्टी आणि अहंकारामुळे काही अडचणी यांना येऊ शकतात. त्याच्या पुढचं अक्षर आहे के. के नाव असलेले लोक प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता म्हणजेच परफेक्शन शोधतात. मग ती ऑफिसची फाईल असो किंवा घरातील वस्तू, सगळं व्यवस्थित असावं अशी त्यांची इच्छा असते. पैसे कमावण्यात ते हुशार असतात आणि प्रेम व्यक्त करण्यात ते खुलेपणाने वागतात. त्यांना हुशार आणि आकर्षक असा जोडीदार हवा असतो आणि योग्य व्यक्ती मिळेपर्यंत ते कोणावरही स्थिर राहत नाहीत. तसंच आता पुढचं नाव आहे अक्षर, ते म्हणजे एल. एल नाव असलेले लोक जे असतात ते चार्मिंग असतात. त्यांना फार मोठ्या गोष्टींची अपेक्षा नसते. लहान लहान गोष्टीमध्ये ते आनंद शोधतात. आर्थिक समस्या काही वेळा त्यांना उद्भवतात, पण त्यातून बाहेर पडण्याचा जो मार्ग आहे ते ते शोधतात. प्रेमाच्या बाबतीत ते कल्पनाशील आणि आदर्शवादी असतात. पुढचं अक्षर आहे एम. एम नाव असलेले लोक भावना मनात ठेवतात आणि उघडपणे व्यक्त करत नाहीत. कधी कधी काय होतं, हा स्वभाव त्यांच्या अडचणी वाढवू शकतो. तसंच कठोर गोष्टी उघडपणे न सांगता मनात ठेवतात, ज्यामुळं काय होतं, समोरच्याचा गैरसमज होण्याची शक्यता ही जास्त असते. हे लोक आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करतात आणि खर्च करण्याआधी फारसा विचारही करत नाहीत. त्यांना नेहमी चांगल्या गोष्टी आकर्षण असतात. तसंच प्रेमाच्या बाबतीत ते खूप संवेदनशील असतात आणि ज्या नात्यात असतात त्यात पूर्णपणे ते गुंतून जातात. पुढचं अक्षर आहे एन. एन नाव असलेले लोक मुक्त विचारांचे आणि साहसी असतात. ते स्वतःच्या निर्णयाबाबत निश्चित नसतात आणि कोणत्याही क्षणी ते काहीही करू शकतात. अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि कामामध्ये परिपूर्णता आणण्याच्या इच्छेने ते नेहमी प्रेरित असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळंच आकर्षण असतं, ज्यामुळं लोक त्यांच्याकडे ओढले जातात. ते कोणासमोरही झुकत नाहीत आणि हो, आपलं मत मांडताना ते थोडे फ्लर्ट करू शकतात, पण जेव्हा खरं प्रेम करतात तेव्हा मात्र ते निष्ठावान राहतात.
पुढचं अक्षर आहे ते म्हणजे ओ. आता ओ नाव असलेले लोक जे आहेत ना ते अत्यंत बुद्धिवान आणि कर्तृत्ववान असतात. ते शब्दांपेक्षा कृतीवर जास्त भर देतात, त्यामुळे त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा वेग हा जलद असतो. समाजात त्यांना प्रतिष्ठा मिळवायला आवडते आणि ते प्रत्येक क्षेत्रात यश हे मिळवतातच. प्रेमाच्या बाबतीत ते प्रामाणिक आणि निष्ठावान असतात. एकदा एखाद्याशी कमिटमेंट जर त्यांनी केली तर ते पूर्ण आयुष्य त्यांना समर्पित करतात. आता पुढचं अक्षर आहे ते म्हणजे पी. पी नावाचं जे लोक असतात ते अनेकदा द्विधा मनस्थितीत असतात. म्हणजे त्यांना एक गोष्ट हवी असते पण त्यांना नेहमी वेगळंच मिळतं. मात्र ते आपल्या कामात परिपूर्णता आणतात आणि प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित करतात. ते खुले विचारांचे असतात आणि आजूबाजूच्या लोकांची काळजी ते जास्त घेतात. मात्र कधीकधी आपल्या मतांना जबरदस्ती लागल्यामुळं त्यांना त्रास सहन करावा लागतो. प्रेमाच्या बाबतीत ते स्वतःच्या प्रतिमेला खूप महत्त्व देतात. त्यांना सुंदर आणि आकर्षक असा जोडीदार हवा असतो किंवा आवडतो. कधीकधी त्यांच्या जोडीदाराशी संघर्ष होतो, पण ते कधीही त्याला सोडून जात नाहीत. पुढचं अक्षर आहे ते म्हणजे क्यू. क्यू नाव असलेले लोक आयुष्यात फारसे काही मिळवण्याची अपेक्षा ठेवत नाहीत, तर पण नशिबानं बघा, नशिबानं त्यांना सर्व काही मिळत असतं. ते अत्यंत प्रामाणिक आणि सत्यप्रिय असतात. त्यांच्या स्वभावात सर्जनशीलता असते आणि ते स्वतःच्या विश्वात रमलेले असतात. प्रेमाच्या बाबतीत मात्र त्यांच्या आणि त्यांच्या जोडीदारांच्या विचारांमध्ये किंवा जीवनशैलीत नेहमी भिन्नता आढळते. त्यामुळे नात्यात अडथळा येऊ शकतो. पण ज्यांना सहज आकर्षित त्यांना सहज आकर्षित करता येतं बघा. पुढचं अक्षर आहे ते म्हणजे आर. आर नाव असलेले लोक सामाजिक आयुष्य फारसे पसंत करत नाहीत, मात्र त्यांच्या कुटुंबाला ते खूप महत्त्व देतात. आणि अशी लोकं अभ्यासाच्या बाबतीत त्यांना फारसा रस नसतो, पण बघा ते वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न हा नेहमी करत असतात. हे लोक झपाट्याने यश मिळवतात आणि त्यांच्याकडे धनसमृद्धीची कमतरता ही कधीच नसते. त्यांना हुशार, बुद्धिमान आणि सुंदर व्यक्ती आवडतात, ज्यांच्यावर त्यांना गर्व वाटावा. मात्र त्यांच्या वैवाहिक आयुष्यात काही अडचणी या येऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचं अक्षर आहे ते म्हणजे यस. यस हे लोक खूप मेहनती, यस नावाचे लोक हे खूप मेहनती असतात. बोलण्यात इतके पटाईत असतात की समोरचा त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे सहज आकर्षित होतो. बुद्धिमान आणि विचारपूर्वक काम करणारे असतात. स्वतःच्या गोष्टी इतरांसोबत शेअर करणं अशा लोकांना आवडत नाही. मनाने वाईट नसतात, पण त्यांची बोलण्याची जी शैली असते ना, त्यांना समोरच्या समोर उद्धट वाटू शकतं, म्हणजे समोरच्याला ती उद्धट वाटू शकते. प्रेमाच्या बाबतीत लाजाळू असतात, विचार खूप करतात, पण पुढाकार घेऊ शकत नाहीत. हे प्रेमाच्या बाबतीत अत्यंत गंभीर मात्र असतात.
आता पुढचं अक्षर आहे ते म्हणजे टी. आता टी अक्षराची जी लोकं असतात ती लोकं खर्चाच्या बाबतीत खूप खुल्या मनाने वागतात. आकर्षक व्यक्तिमत्व आणि आनंदी स्वभाव असतो अशा लोकांचा. मेहनत करण्याची फारशी आवड अशा लोकांना नसते, पण पैशाची कधीही कमतरता अशा लोकांना भासत नाही. स्वतःच्या मनातील गोष्टी पटकन कोणाशी शेअर करत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत हे खूप रोमॅन्टिक असतात, पण गुपित ठेवण्याची सवय यांना असते. पुढचं अक्षर आहे यू. हे लोक खूप प्रयत्न करतात, पण कधीकधी त्यांचं काम सहज बिघडतं. लोकांचं हृदय जिंकण्याचे कला यांना उत्तम अवगत असते. इतरांसाठी वेळ काढलाच पाहिजे अशी अशा लोकांची वृत्ती जास्त असते. हे व्यक्ती हुशार असतात आणि एकदा पुढे गेले की मागे वळून पाहत नाही. त्यांना असाच जोडीदार आवडतो जो गर्दीतही वेगळा उठून दिसेल. आपल्या जोडीदाराच्या आनंदाला अधिक महत्त्व अशा व्यक्ती देतात. आता पुढचं अक्षर आहे ते म्हणजे व्ही. व्ही अक्षराचे लोक आहेत ना, ते स्वभावाने थोडं निवांत असतात. ज्यात त्यांना आनंद मिळतो तेच काम ते करतात. मनाने साधे असतात, पण स्वतःच्या गोष्टी शेअर करायला त्यांना आवडत नाही. बंधनात ठेवून त्यांच्याकडून काही करून घेणं कठीण असतं. प्रेम व्यक्त करण्याबाबत हे फारसे पुढे येत नाहीत. सहज बोललेल्या गोष्टींमधूनही खोल अर्थ शोधतात. कधीकधी तेच त्यांच्यासाठी अडचण बनतात. आता पुढचं अक्षर आहे ते म्हणजे डब्ल्यू. आता हे लोक मनानं बघा संकुचित असतात आणि एका ठराविक साच्यात जगतात. त्यांना एकाच पद्धतीनं आयुष्य जगणं हे जास्त आवडतं, त्यामुळे त्यांना कंटाळा येत नाही. त्यांच्यात अहंकार खूप असतो. जिथं असतात तिथं आपलं मत मांडतात. त्यामुळं अनेकदा लोक त्यांच्यापासून दूर गेलेले दिसून येतात बघा. मात्र प्रत्येक बाबतीत यश मिळवतात, प्रेमाच्या बाबतीत नाही नाही म्हणता पुढे जातात. ते कधीच दिखावा करत नाहीत आणि जोडीदार जसा आहे तसा असे लोक स्वीकारतात. आता पुढचं अक्षर आहे ते म्हणजे एक्स. आता हे लोक बघा, एक्स अक्षराच्या नावाचे लोक जे आहेत ना, ते स्वभावाने वेगळे आणि परफेक्ट असतात. त्यांना काम हळू करणं आवडत नाही, म्हणजे पटकन काम पूर्ण करतात. या व्यक्ती कधीही रागावर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. एका गोष्टीत फार लवकर कंटाळा येतो. पुढे काय करायचं याचा विचार ते आधीच करून ठेवतात. त्यांनी कधी आधी केलेला नसतो. पण प्रेमाच्या बाबतीत मात्र फ्लर्ट करायला आवडतं. एकाच वेळी अनेक नाती सांभाळण्याची क्षमता यांच्यामध्ये असते. आता पुढचं अक्षर आहे ते म्हणजे वाय. यांच्याकडून सल्ला घ्यावा, कारण हे योग्य मार्ग दाखवतात. खर्चाच्या बाबतीत विचार करत नाहीत. चांगलं अन्न मिळालं की ते कायम आनंदी राहतात. आकर्षक व्यक्तिमत्व असतं आणि लोकांना पटकन समजून घेतात. फारशी गप्पा गोष्टी यांना आवडत नाहीत. पैसा आणि यश मिळणं पण थोडा उशीर होतो या गोष्टींमध्ये. प्रेमाच्या बाबतीत जोडीदाराच्या गोष्टी लक्षात राहत नाहीत, मात्र त्यांचा खुलेपणा आणि रोमॅन्टिक स्वभावामुळे त्यांच्या चुका लगेच माफ केल्या जातात. आता याच्या पुढचं अक्षर जे आहे ते म्हणजे झेड. आता हे लोक जे असतात ना ते इतरांशी पटकन मिसळतात. गंभीर स्वभाव असून खूप शांत आणि कूल राहतात. स्पष्ट बोलतात आणि आयुष्याचा आनंद घेतात. मिळणाऱ्या गोष्टींसाठी दुःखी होण्यापेक्षा पुढं जाणं पसंत करतात. दिखावा अजिबात आवडत नाही यांना. साधेपणामुळे काही लोक त्यांना मूर्ख समजतात, पण ही मोठी चूक असते. रोमॅन्टिक स्वभावामुळे लोक त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. प्रेमात आपल्या जोडीदाराशिवाय कुणालाही महत्त्व देत नाहीत अशा व्यक्ती. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा.